काँग्रेसचा ZP अध्यक्ष झाल्याशिवाय गप्प बसणार नाही असं म्हणत सतेज पाटील यांनी निवडणुकीसाठी दंड थोपटले आहेत. पाहूयात.
परंतु मला जाहीरपणे सांगायचं आहे, उद्याच्या जिल्हा परिषद असू दे, गोकुळ असू दे, केडीसी असू दे, बंटी पाटील काही गप बसणार नाही. ताकदीने या सगळ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी उभं राहणार. शेवटी मला माझ्या पक्षाचा अध्यक्ष म्हणून, पक्षाचा नेता म्हणून पक्षाची निवडणूक लढवणं हे मला गरजेचं आहे. स्वर्गीय PN Patil साहेबांना श्रद्धांजली अर्पित करायची असेल तर या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी गप बसणार नाही. या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अनेक स्थित्यंतर झाली, जिल्ह्याच्या राज्याच्या राजकारणामध्ये झाली, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये झाली. लोकसभेला आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना आपण ताकदीनं दिल्लीमध्ये पाठवण्याचं काम केलं. राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळामध्ये राधानगरी धरणाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये आनंद आणण्याचं काम केलं आणि त्या पुण्याईतून उतरायचं काम लोकसभेमध्ये विशेष करून राधानगरी तालुक्यानं मोठ्या मताधिक्याने केलं, हे आम्ही कधीही आयुष्यामध्ये विसरू शकत नाही. आणि म्हणून त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या, काही गोष्टी या राज्यामध्ये घडल्या. लोकसभेला ज्या महाविकास आघाडीचे 30-31 खासदार या राज्यामध्ये आले, परंतु विधानसभेमध्ये आम्हाला फटका बसला. त्याची कारणं अनेक असतील, मतदार यादीमधला घोळ असेल, मतदानाबद्दल शंका असेल, अनेक गोष्टी घडल्या की ज्या गोष्टीमुळे विधानसभेमध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही यशस्वी त्या ठिकाणी होऊ शकलो नाही. परंतु मला आज देखील आठवत आहे, ज्या दिवशी विधानसभेचा निकाल लागला, संध्याकाळी लागला, दुसऱ्या दिवशी आम्ही बघितलं, जिल्ह्यामध्ये असू दे, तालुक्यामध्ये असू दे, महाराष्ट्रामध्ये असू दे, जे टक्केवारी महायुतीला पडली, भाजपला, शिवसेनेला, अजितदादांच्या राष्ट्रवादीला पडली, त्या टक्केवारीच्या 5% सुद्धा उत्साह कुठं नव्हता. आणि तिथंच पाल चुकचुकली की ज्याने मतदान केलेलं आहे तो देखील उत्साहाने रस्त्यावर येत नव्हता की आमचा आमदार झालाय, आमचं सरकार आलंय. तिथून शंकेला सुरुवात या राजकारणाला त्या ठिकाणी झाली. आणि नेमकं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं काय नाही झालं हे आमचे नेते आदरणीय राहुल गांधींनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन या देशाला दाखवून देण्याचं काम केलं. ज्या लोकशाहीमध्ये आम्ही निवडणुकांच्यावर या ठिकाणी विश्वास ठेवतो, मतदान प्रक्रियेवर आम्ही विश्वास ठेवतो, आमचं एक मत या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अंबानीला सुद्धा एक मताचा अधिकार आहे आणि सामान्य माणसाला सुद्धा एकच मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेला दिले. आज ते आमचं एक मत कुठं जातंय अशी शासनता निर्माण होणारं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आता येणाऱ्या भविष्यकाळात तुम्हा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना दक्ष राहावं लागेल. ठीक आहे, काही स्थित्यंतर होत आहेत, काही मंडळी आपल्यातून या राधानगरी तालुक्यातून देखील बाजूला त्या ठिकाणी झाली, काही अडीअडचणी त्या ठिकाणी असतील, पुढचं काहीतरी जिल्ह्याचं राजकारण असेल, पुढे काही लोकांना वाटलं असेल की उद्याच्या गोकुळच्या निवडणुका आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुका आहेत, आपण एकत्र आलं तर आपल्याला या ठिकाणी काहीतरी फायदा होईल. परंतु मला जाहीरपणे सांगायचं आहे, उद्याच्या जिल्हा परिषद असू दे, गोकुळ असू दे, केडीसी असू दे, बंटी पाटील काही गप बसणार नाही. ताकदीने या सगळ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी उभं राहणार. शेवटी मला माझ्या पक्षाचा अध्यक्ष म्हणून, पक्षाचा नेता म्हणून पक्षाची निवडणूक लढवणं हे मला गरजेचं आहे. स्वर्गीय PN Patil साहेबांना श्रद्धांजली अर्पित करायची असेल तर या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी गप बसणार नाही, हे मला मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगा. ज्या माणसानं हयातभर काँग्रेसची धुरा सांभाळण्याचं काम या ठिकाणी केलं, आम्हाला भोगावतीच्या परितेच्या पुढे, वाशीच्या पुढे यावं लागत नव्हतं. राधानगरीपासून त्या ठिकाणी वाशीपर्यंत, अगदी किरवाडीपर्यंत सगळं काम, सगळं नेतृत्व PN पाटलांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी होतं. एकसंघ काँग्रेस ठेवण्याचं काम PN साहेबांनी सातत्याने केलं. आज त्याच काँग्रेसमधून अनेक मंडळी बाजूला गेले, हे वाईट या ठिकाणी वाटतं. परंतु आज वाईट वाटून आपल्याला घेऊन चालणार नाही. हे दुःख आपल्याला बाजूला ठेवायला लागेल. आपण रडून या ठिकाणी चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये देखील अनेक संकट आली, अनेकदा ते अडचणीतून गेले. तो इतिहास आपल्याला, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आपल्याला, अनेक लढाया छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी लढल्या. कधी दोन पावलं मागे जावं लागलं, काही गोष्टी त्यांच्याही आयुष्यात आल्या. तो इतिहास आपल्याला, आणि मग तो इतिहास आम्हाला पुढे घेऊन जायचा असेल तर या रणसंग्रामामध्ये लढाई आपल्याला करावी लागेल, तलवार घेऊन उतरावी लागेल आणि विरोधकांना चितपट केल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.